त्याच्यामुळे हे मोटर लावायची गरज लागते आणि पाणीचं प्रेशर लय कमी आहे. काय मोटर लावल्याशिवाय पाणीच येत नाही.
सोलापूर शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. डोणगाव रोड परिसरात विजेचा शॉक लागल्याने 19 वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सोलापूर शहरातील डोणगाव रोडवरील विष्णू मिल चाळ येथे राहणाऱ्या पंकज खंडोबा कांबळे वय 19 असे मयत तरुणाचे नाव आहे. आज सकाळी 22 नोव्हेंबर 2025 रोजी घरात पाणी आल्याने टिल्लू मोटर सुरू करण्यासाठी वायर जोडत असताना पंकजलाच अचानक विजेचा जोरदार धक्का बसला. यामुळे तो बेशुद्ध होऊन खाली कोसळला. नातेवाईकांनी तात्काळ त्याला सोलापूरच्या शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मात्र वैद्यकीय उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केले. पंकजच्या पश्चात आई, वडील, एक भाऊ आणि एक बहीण असा परिवार आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
पाणी आलं होतं आमच्या इथं.
हो.
पाणी आल्यावर मोटर लावायला तिने गेला. मोटर लावायला गेल्यावर पेन होती मोटरची त्या ह्याच्यात स्विचमध्ये.
हं.
पण मग मोटरचं पाणी होतं, त्या वायरला हात
वायरला हात लागला,
वायरला
लावला. वायरला हात लावल्यावर त्याला करंट बसला. शॉक बसल्यावर त्याने खाली पडला.
हवा. घरात वगैरे कोण कोण होते?
घरात मी, माझी आई आणि बहीण होतो.
काय प्रयत्न वगैरे केले का नाही?
केला
काय झालं तर नेमकं तिथं?
सर. त्यांनी मी पण घरात होतो, बाहेर होता त्यांनी. आम्ही समजून घरात होतो, त्यांनी एकटा बाहेर होता.
हो.
बाहेर होता, झटका लागला, त्यांनी ओरडल्यावर मग आम्ही बाहेर पळत गेलो.
झटका लागून पडला, आवाज दिला.
हं.
पळत गेल्यावर बघितलं तर करंट लागलेलं. मग बटन ती बंद केले, म्हणजे बटन बंदच होतं, वायर ती काढली.
हं. हं.
दिवसाने येत आहे, त्याच्यामुळे हे मोटर लावायची गरज लागते आणि पाणीचं प्रेशर लय कमी आहे.
हो.
काय मोटर लावल्याशिवाय पाणीच येत नाही.
हं.
तेवढं आम्हाला ते प्रेशर पाणी म्हणजे मोटर न लावू नये या हिशोबाने मला पाण्याची सोय करून दिली बरोबर. आज पाणी आलं होतं महानगरपालिकेचं, मग ते टिल्लू मोटरला वायर काढताना त्याला शॉक लागला ते.
हां हां. बरं. त्यावेळी कोण होतं? कोणी पाहिलं हे?
त्यावेळी त्याची आई होती, भाऊ होते, आम्ही होतो.
बरं बरं. वाचवण्याचा मग काय प्रयत्न केला काय?
घरात.
केलो की आम्ही त्याच्या हाताची बोट वगैरे दाबून तिला रिक्षातनं घेऊन आलो इकडं दवाखान्याला.
बरं
मग इथं आल्यानंतर ना एक ह्याने डेथ झाली म्हणून असं सांगितलं.
बरं. त्यांच्या पश्चात कोण कोण आहे?
एक भाऊ आहे, एक बहीण आहे, आई वडील आहे.
बरं बरं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an